नमस्कार मित्रांनो, मी आनंद राजाध्यक्ष आणि तुम्ही बघत आहात माझा यूट्यूब चॅनल Aapli बाजू, जे कोणीतरी लावून धरणं आवश्यक आहे म्हणून मी लावून धरतो आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे आपला, जे तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलंच असेलच. तुम्हाला एक विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. ऐकून झाल्यानंतर तुम्हाला जो विषय महत्त्वाचा वाटला, आजचा फार महत्त्वाचा आहे, शेअर पण करा. चला तर विषयाला आपण हात घालू. मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे की यावर्षी लोकसभेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळालं नाही आणि मित्रपक्षांच्या साथींनी त्यांना सरकार बनवावं लागलं. ठीक आहे, दोनशे त्र्याहत्तर सुद्धा सीटा मिळाल्या नाहीत त्यांना. ओके, पण ह्याच्यामुळे झालं काय की मोदींना नक्की काय करायला हवं होतं किंवा कुठे काय चुकलं, कुठे काय चुकलं, स्थानिक कार्यकर्त्यांचं कोणी म्हण म्हणणं विचारात घेतलंच नाही, चुकीचे उमेदवार दडपले, पैसे खाऊन तिकिटं वाटली, मोदी आणि शहांना अहंकार झाला आहे, स्वतःला देवाच्या मोदी स्वतःला देवाचाच म्हणजे देवाचा अवतार समजतायत वगैरे वगैरे. काय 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 काय, जेवढी तोंडं तेवढी मतं. अगदी म्हणतात असा बदा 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 सगळे कोसळले कोसळायला लागले. असो मित्रांनो, ह्याच्यातनं एक मला तुम्हाला विचारायचं आहे, दोनशे चाळीस सीटा तर आल्या ना आपल्या, बरोबर आहे? म्हणजे दोनशे चाळीस ठिकाणी भाजपच्या, निव्वळ भाजपच्या, मी याच्यामध्ये शिवसेना म्हणजे शिंदे गटाची शिवसेना मी धरत नाही आहे, आणि तिथेसुद्धा मोदींचं चित्र होतं, म्हणजे तिथेही भाजपचं रोल आहे, वाटा आहे, पण निव्वळ भाजपचे, ज्याला आपण शतप्रतिशत वगैरे म्हणतो ते, किंवा भाजपावाले शतप्रतिशत म्हणतो, तर तिकडे दोनशे चाळीस जागा आल्या. म्हणजे दोनशे चाळीस जागांवर भाजपच्या उमेदवारांनी विरोधी पक्षाच्या म्हणजे युतीच्या, इंडीच्या, लेंडीच्या, काँग्रेसच्या कोणाला ना कोणाला तरी हरवलं, बरोबर आहे. मग आता दोनशे चाळीस जागांवर विपक्ष जर हरला असेल, तुम्ही त्यांच्या एका तरी कार्यकर्त्याकडनं, एका तरी उमेदवाराकडनं, एका तरी यूट्यूबरकडनं, कुठच्याही समर्थकाकडनं, अगदी गल्ली लेवलच्या कार्यकर्त्याकडनं सुद्धा तुम्ही ऐकलंय? म्हणजे चपटीचे कार्यकर्ते आहेत ते, त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही ऐकलं का? किंवा आमच्या नेत्यांनी आमच्यावर दडपशाही केली, हेड ऑफिसनी वाटेल ते कॅन्डिडेट्स दाबले, पैसे खाऊन तिकीटं वाटली, म्हणजे आमच्या नेत्यांना अहंकार झाला, लोकल लोकांचं स्थानिक कार्यकर्त्यांना विचारात घेतलं नाही, एक तरी शब्द ऐकलाय? नाही ऐकलेला. तुम्हालाही माहिती आहे तुम्ही ऐकलेलं नाही. म्हणजे त्यांनी आपल्यापेक्षा खरं तर जास्त परिपक्वता दाखवली, किंवा मराठीत सांगतो त्यांनी मॅच्युरिटी दाखवली, मराठीत सांगतो, परिपक्वता कदाचित कळत नसेल लोकांना, मॅच्युरिटी दाखवली. तर आपण काय असे करतो? नाही, तुम्हाला हे आवडणार नाही, पण ही कडवी वस्तुस्थिती आहे, म्हणजे कडू वस्तुस्थिती आहे की हे म्हणजे काय आम्ही काय भाजपाचे काय गुलाम काय काय बांधील आहेत का, बांधील वगैरे काही नाही आहे. हा आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि एक हिंदूवादी पक्ष या देशात सत्तेत असणं, कारण तुम्हाला माहिती आहे दोन हजार सत्तेचाळीस पी एफ आयने टार्गेट ठरवलेलं आहे. आणि जर इस्लामी स इस्लामची या देशावर सत्ता आली तर हिंदूंचं काय होतं हे तुम्ही आता बांगलादेशात बघतच आहात. त्यामुळे हिंदूवादी पक्षाला आणि बाकीचे सगळे जे पक्ष आहेत ते सगळे, त्यांना एकच शब्द आहे, मियाश्रित. ठीक आहे. तर हे पक्ष जर आले तर त्यांचं तिथे हिंदूंचं काय होतं आहे तुम्ही बंगालमध्ये सुद्धा बघताय, काश्मीरातही बघितलं तुम्ही, सगळीकडे जिथे तिथे बघितलं, राजस्थानात सुद्धा काँग्रेसचं सरकार होतं त्या हिंदूंचे काय हाल होतं ते तुम्ही बघितलेलं आहे. मग आणखीन काय वेगळं सांगायचं? त्यामुळे भाजप जो आहे ना, मी काय त्यांना हिंदूचं हितैषी वगैरे म्हणत नाही आहे, हिंदूंनी आपलं हित बघावं. भाजप कमीत कमी हिंदूंचं अहित करत नाही आहे, जे बाकीचे लोक म्हणतात असे डंके के चोट पर हिंदूंची वाट लावतात, निदान भाजप तेवढं तरी करत नाही. तुमची कंप्लेंट काय आहे? त्यांनी मुसलमानांसाठी काही केलं तर, ख्रिश्चनांसाठी काही केलं तर तुम्हाला ते दुखायला लागतं. तुम्ही मला एक सांगा, हिंदूंसाठी भाजपाने नक्की काय करावं यासाठी तुम्ही काही योजना भाजपकडे दिली आहेत का? त्यांनी फक्त ख्रिश्चनांसाठी किंवा मुसलमानांसाठी काय केलं की लगेच तुम्ही ते त्यांनी जसं का केलं एवढंच म्हणता. नाही तर हिंदूंसाठी भाजपाने काय करावं यासाठी आहेत, म्हणजे गोष्टी आहेच करण्यासारख्या, त्या मी या व्हिडिओत नाही करत, त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ करीन. भेटत राहू आपण, यात येत जा, आपण भेटत राहू, चर्चा I mean चर्चा नाही, आपण याच्यावर बोलत राहू. ठीक आहे. तर तुम्हाला फक्त तेवढीच कल म्हणजे कंप्लेंट तुमची तेवढीच आहे ना. अहो तेही नागरिक आहेत त्या देशाचे, थोडं त्यांच्यासाठी काही करणं आवश्यक आहे, डेमोक्रेसी आहे. ठीक आहे. असो, मुद्दा असा आहे की आपल्याला भाजप म्हणजे हिंदूवादी एका पक्षाला सत्तेत ठेवणं आवश्यक आहे आणि सध्या भाजपाशिवाय दुसरा कोणीच नाही आहे. ते हिंदूवादी आहेत की नाही ही गोष्ट वेगळी, पण हिंदूंचं अहित करणारा तो पक्ष नाही, इथपर्यंत आपण मुद्दा मांडलेला आहे. याच्या पलीकडे काय मुद्दा नाही आहे. विकल्प म्हणजे हिंदूवादी दुसरा पक्ष यायला हवा. ठीक आहे, उभा करणारात. दहा वर्ष मोदींनीच दिली की आपल्याला, काय केलं आपण?
बसून पिका टाकल्या. मोदींनी काय करायला पाहिजे होतं, काय करायला नको होतं, कुठे मोदींचं चुकलं. <laughs> आपण आपल्याकडे तर जुना जोक आहे ना, चर्चिलचं कुठे चुकलं आणि ह्याचं कुठे चुकलं, रुझवेल्टचं कुठे चुकलं. तेव्हापासून आपण म्हणजे मत द्यायला गेलो नाही तरी सगळ्या सगळ्या गोष्टीत आपल्याकडे आपलं मत असतं. <laughs> बरोबर आहे. असो, तर त्यासाठी काय आहे की आपल्याला ना यावेळी म्हणजे जे लोकं सांगतात ना की भाजपला आपण धडा शिकवायला पाहिजे, जे अक्कल ठिकाणावर येईल. हिंदीत सांगायचं झालं ना, अक्कल ठिकाणी नाही आएगी, हम ठिकाणे लगाए जाएंगे. भाजपची सीट भाजपचे जर सीट्स आल्या नाहीत ना, त्यांची अक्कल ठिकाणावर येण्याची वगैरे काय तुम्ही हे करू नका. आपलं ठिकाण साप आपण ठिकाणावर सापडणार नाही. कारण जिकडे आता पुन्हा एक हिंदी वाक्य सांगतो, कारण हे हिंद मराठीत तसं ट्रान्सलेट होत नाही, की जहाँ हिंदू सत्ता से हटा वहाँ हिंदू कटा. मराठीत मला जमत नाही आहे, मातृभाषा आहे माझी, ठीक आहे, पण ह्याचा मला मराठीत चपखल अनुवाद जमत नाही, ठीक आहे. त्यामुळे सत्तेत हिंदू राहणं हे आवश्यक आहे, इतपत समजावं. कारण आता सध्या हे राजकारण राहिलेलं नाही आहे. फक्त शस्त्र हातात घेऊन युद्ध नाही, इतकंच हे बिनशस्त्रांचं युद्धच आहे. आणि इथे माणसांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, कारण जिथे हिंदू सत्तेतून दूर झालेला आहे तिथे हिंदूचं काय होतंय आपण बांगलादेशात बघतोय आणि त्याच्या इथल्या वेस्टर्न एक्सटेन्शनमध्ये सुद्धा बघतोय ना, ममता देशात काय चाललंय ते. तर समजून जा जरा काहीतरी नीट आपल्याला समजुतीने वागायला पाहिजे. आणि हे जे सांगतात आपण दबावाचं राजकारण करू, म्हणजे काय, भाजपच्या सीटा कमी करू, त्यांची मतं कमी करू, म्हणजे त्यांना झटका येईल, त्यांना झटका लागेल आणि मग ते त्यांची अक्कल ठिकाणावर येईल. नक्की काय करायचं हे लोक कधीच सांगत नाहीत. कुठे काय करायचं ह्याच्याबद्दल यांच्याकडे काहीच नसतं. फक्त तुम्हाला एक म्हणतात असं हुलीवर घालतात, ते घोड्यावर बसवतात का बाबा, ते घोडं उधळलं की काय. भाजपच्या सीटा आल्याने तर काय होणार हे आपण बघितलेलं आहे. अहो थोड्या सीटा कमी झाल्या, थोड्या स सदोतीस सीटा आल्या अखिलेशच्या, युपीमध्ये मुसलमानांनी हैदोस घालायला सुरुवात केली. म्हणजे काय कुठच्या लेवलला लोक तयारी करून बसले आहेत हे बघा की जरा. हे अस्तित्वाचं युद्ध आहे आपल्या, लढणं भाग आहे. नाही तर आप नाही तर काय की आपल्याच घरच्यांना रडणं रडणं नशिबी आहे, लढणं भाग आहे, नाही तर रडणं नशिबी आहे, एवढं लक्षात ठेवा, त्याला पर्याय नाही. आणि ठीक आहे, लढणं म्हणजे हातात जरी म्हणजे तलवार फिरवायची नसेल तरी निदान मत मत द्यायला तरी जा.
कशाला पाहिजे, काय करायचंय, काय करायचंय ते दिसतंय ना आता, का करायचंय तेही दिसतंय ना, मग तेवढं तरी करा. आणि काय असतं ना की ही टीका एकदा सुरू झाली ना की हा एक सांसर्गिक रोग आहे. खोड काढायची म्हटलं ना की तो एक सांसर्गिक रोग असतो. मग मोदीचं कुठे चुकलं, अमित शहाचं कुठे चुकलं, पंचायतीची निवड निवडणूक लढवून दाखवा, नाही लढणार. म्युन्सिपाल्टीच्या वॉर्डच्या निवडणुकीत सुद्धा <laughs> कोण येणार नाही तुम्हाला मत द्यायला, पण मोदीचं कुठे चुकलं आणि अमित शहाचं कुठे चुकलं आहे तुम्हाला नक्की माहिती आहे, बरोबर आहे. चला ठीक आहे, पण हे लक्षात ठेवा की आपल्याला या देशामध्ये हिंदू म्हणून जगायचं आहे. आजपर्यंत आपले पूर्वज लढले, ॲक्च्युअल लढले, तो आपल्यात आता लढायची हिंमत राहिलेली नाही, तुमच्यात लढायची हिंमत नाही आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे तुमची पुढची पिढी हिंदू म्हणून जगवायची असेल, इथे जग जगायची असेल तर निदान मतपेटीची तरी लढाई नीट लढा, एवढंच मला सांगायचं आहे. त्यासाठी या टीकेच्या सांसर्गिक रोगाला बळी पडू नका, इतकंच तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे, दुसरं काही नाही. मोदीजी एकोणतीसला नाही आहेत, पण ही लढाई व्यक्तिकेंद्रित नाही आहे. त्यानंतर काय, लोक जे म्हणतात ना, अरे मोदी आहे तोपर्यंत आहेत, मोदीनंतर काय, मोदी जाणारच ना एक दिवस, राजकारणातूनही जातील, जगातूनही जातील, अमर थोडीच आहे माणूस. त्यामुळे व्यवस्थेवर भर द्या, व्यक्तीवर नाही. व्यवस्था राहते, व्यक्ती जाणारच असते, जाते आणि जाणारच असते, व्यवस्था राहते. त्यामुळे व्यवस्था निर्माण करण्याकडे लक्ष द्या आणि ती व्यवस्था आपल्याला हिंदुवादी पाहिजे. भाजप नसेल तर तिच्या तिचा विकल्पसुद्धा आपल्याला, तिचा पर्यायसुद्धा आपल्याला हिंदुवादी पाहिजे, तरच आपण या जगात, या देशात हिंदू म्हणून जगू शकू आणि जगात हिंदू म्हणून मानाने जगू शकू. नाही तर फुटबॉलसारख्या लाथा खायची वेळ येईल. इस्रायल यहुदी लोकांना दोन हजार वर्षांनी तरी आपलं राष्ट्र असावं म्हणून एवढं का वाटलं? कारण आपलं राष्ट्र असेल, आमचा देश आहे असं आपण सांगू शकतो, तेव्हा आपल्याला कुठेतरी मान मिळतो. हे त्यांना पटलं म्हणून त्यांनी इस्रायल केला, निर्माण केला, करवला आणि आज ताठ मांडीने उभे आहेत. आपल्याकडे एवढा मोठा देश आहे, एवढी मोठी परंपरा आहे, एवढा मोठा इतिहास आहे, सगळं रेडीमेड मिळालेलं आहे आपल्याला आणि आपण काय त्याची कदर नाही. असं असतंच. असो, पुढच्या पिढीकडे जाऊ द्या, हे मला एवढंच सांगायचं आहे. निदान तेवढं तरी एक आपण आपलं कर्तव्य करू आणि त्यासाठी आपल्याला जो वेळ मिळाला आहे, दहा वर्ष दिली मोदींनी आपल्याला, आपण काय केलं नाही, अजून पाच वर्ष दिली आहेत, त्यातही जमलं तर करा, नाही तर निदान माझ्या मते तरी पाच पिढ्यांची लढाई आहे कमीत कमी. आपल्या शत्रूंनी आपल्याला साडेतेराशे वर्ष लावली आहेत, हजार वर्ष मुसलमानांनी, अडीचशे वर्ष इंग्रजांनी आणि शंभर वर्ष कम्युनिस्टांनी. त्यामुळे त्याचा परिपाक आपण आज या स्थितीत आहोत. यातनं बाहेर पडायला आपल्याला पाच एक पिढ्या तरी नक्की लागतील. त्यामुळे निदान पुढच्या पिढीपर्यंत आपल्यापर्यंत आलेली मशाल पुढच्या पिढीच्या हातात देण्यासाठी, त्यांच्यासाठी लढाई थोडी अजून सोपी करण्यासाठी आपण आपल्या आपले प्रयत्न करूया. निदान आपल्याला आपलं श्राद्ध करायला तरी आपले वंशज राहू देत, एवढं तरी तुम्हाला वाटतं ना? बस तेवढं तरी लक्षात ठेवा. आणि येत्या निवडणुकीत दुसरं कोण आहे, त्यामुळे मत द्यायला बाहेर पडा आणि व्यवस्थित मत देऊन या. बाकी काय सांगणार. मग विकल्प वगैरे जो भाजपचा पर्याय वगैरे आहे त्याच्यावर पुढे विचार करू. काय हम भी है तुम भी है, ठीक आहे. चला तर व्हिडिओ आवडला असेल ना, म्हणजे विषय महत्त्वाचा आहेच आणि तो तुम्हालाही जर महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओ प्लीज शेअर करा. हे इथे बटन आहे शेअर करायचं, इथे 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 कुठे इथे इथेच आहे इथे, हां दाबा, शेअर करा. व्हॉट्सॲपवर म्हणा, फेसबुकवर म्हणा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार पोचवा. त्यांनी हा विचार करणं गरजेचं आहे, नाहीतर फक्त टीकेमध्ये अडकून राहतील आणि आयुष्याची वात्रटिका होईल. त्यामुळे तसं व्हायचं नको असेल तर प्लीज हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. चला, आपली काळजी घ्या, चॅनलवर येत राहा, आपण लावून धरूया आपली बाजू, ठीक आहे. तर जय श्रीराम.